गरम गरम चपातीबरोबर ही बनवलेली झणझणीत ठेच्याची भेंड्याची भाजी इतकी सुंदर लागते किंवा अगदी वाफाळलेला गरम गरम भात, डाळ आणि ही भाजी करूनच बघा. त्याच्यासाठी आपण आता आधी ठेच्याची तयारी करू. ह्याच्यासाठी मी घेतले आहेत 8 ते 9 मिरच्या आणि 5 ते 6 लसूण. हे आपण छान गरम तेलावरती परतून घेऊया, अगदी रंग बदलेपर्यंत. मिरच्या तुम्ही मध्ये तोडून घ्या, नाहीतर बऱ्याचदा त्या फुटतात आणि भाजायची शक्यता असते. ह्याचा रंग बदलला की आता आपण घालूया ह्याच्यात मूठभर शेंगदाणे. शेंगदाणे ऑलरेडी भाजलेले आहेत, त्याच्यामुळे तेलावर मी एक फक्त 2 मिनटं परतून घेतले. आता आपला जो मसाला आहे हा बऱ्यापैकी तयार झालेला आहे. आता फक्त ह्याच्यात घालूया अर्धा ते पाऊण चमचा जिरं आणि ते सुद्धा या तव्यावरती छानपैकी परतून घेऊया. हा आपला ठेचा संपूर्ण तयार झाला की आपण मिक्सरमध्ये एकदा वाटून घेऊया आणि मग लागूया पुढच्या तयारीला. ठेचा बनवताना असा पॅन घ्या ज्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण भाजी बनवता येईल, म्हणजे उरलेलं तेल आपल्याला वापरता येतं. सो आता आपण ह्याच्यात थोडंसं अजून तेल घातलं आहे, फक्त कढीपत्ता टाकलेला आहे आणि आता घालूया त्याच्यात आपली मीडियम साईजने चिरलेली भेंडी. भेंडी आता तेलावरती छान परतून घेऊया. एक 5 मिनिटं आता तेलावरती परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यात घालूया मीठ. मीठ घातल्यावरती थोडंसं तुम्हाला माहिती आहे की त्याला तार सुटते, भेंडी थोडीशी चिकट होते, पण काही हरकत नाही, त्याच्यावरती उपाय पुढे करायचा आहे. आता घालूया ह्याच्यात बनवलेला आपण ठेचा. ही भेंड्याची भाजी बनवायला खूप सोपी आहे. तुम्ही बघताय कांदा लागत नाही, टोमॅटो लागत नाही, काही नाही, फक्त आपला ठेचा आणि चिरलेली भेंडी. पण चवीला मात्र खूप छान लागते आणि केव्हा तरी चेंज म्हणून खायला खरंच खूप छान आहे. नक्की करून बघा तुम्ही एकदा. आपला तयार केलेला ठेचा जो आहे हा तेलात ऑलरेडी आपण छानपैकी भाजून घेतलेला आहे, त्याच्यामुळे पुन्हा जास्त वेळ आपल्याला तो परतून घ्यायची गरज नाही. आता आपण त्याच्यावर घालूया हळद. भेंड्याच्या भाजीला आलेली तार घालवण्यासाठी मी घेतलेला आहे 1.5 कोकम आणि त्याची बारीक तुकडे करून मी तो भाजीत वापरलेला आहे. तुमच्याकडे जर कोकम नसेल तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. आता अर्धवट झाकण उघडं ठेवून आपण 5 मिनिटं त्याला छान वाफ येऊ देऊया. आणि आता तुम्ही बघताय की तो जो चिकटपणा होता, ती जी तार आलेली होती ती संपूर्णपणे गेलेली आहे. आणि आत्ता ह्या क्षणी घरात ठेचा आणि भेंडी ह्याचा इतका सुंदर घमघमाट सुटला आहे. तर आपली ही भेंड्याची भाजी आता छानपैकी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.